Beed जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये मात्र शेतातील विहिरीजवळ पंप सुरू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना गेवराईत घडली. या घटनेने मात्र संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. गोरख राठोड, राहणार बेड टाकळी तांडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. आज शुक्रवारी सकाळी गोरख राठोड हे शेतकरी शेतातील विहिरीजवळ वीज पंप सुरू करत असताना स्टार्टरवरचे वायर हातात आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच तलवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक आदीजण घटनास्थळावर दाखल होऊन मृतदेह उत्तरदायी तपासणीस गेवराई येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे.